सिंगापूरमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि हा सिंगापूर, सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की जर तुम्ही मलेशियावरून येत असाल तर तुम्ही इकडे कस्टम ड्युटीमध्ये ड्युटी फ्री ऑप्शन परचेस करू शकत नाही लिकर. का तर तुम्ही मलेशियावरून येत आहे, नेबर कंट्री आहे म्हणून, असं हे लक्षात ठेवा. हां, जर तुम्ही दुसऱ्या इंडियामधून डायरेक्ट येत असाल सिंगापूरला तर तुम्ही घेऊ शकता. $4 3 बियरचे प्राईज आहे सिंगापूर डॉलर, $4, $6, $7 अशा पद्धतीने. एक ना संपूर्ण गोल्ड मार्केट आहे. इंडियापेक्षा सिंगापूरचा गोल्ड रेट 1,500 रुपयाने प्रत्येक ग्रॅमवरती कमी येतो. म्हणजे आता जर 7,000 असेल तो आता 5,500 रुपये. हा डिफरन्स आहे गोल्ड मार्केटमध्ये, पण दुबईपेक्षा महागच आहे. हे बघा आजोबा बघा तमिळ. एक दुःख का वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण भारत देशावरती छाप पाडली, पण त्यांचे जे वंशज म्हणतात किंवा जे वंशज होण्याचा मान मिळवतात त्यांनीसुद्धा अशा पद्धतीचं भारताच्या बाहेर किंवा मराठा असं इतक्या प्रतीने एकजुटीने राहून असं कुठलं निर्माण केलेलं दिसत नाही. म्हणजे पूर्ण ह्या एशियांमध्ये जशा पद्धतीने तमिळ आहेत म्हणा किंवा बांगलादेशी आहेत, ह्यांनी जसं मिळून एकत्र राहिलं आहे. एक मी मानतो की आपले लोक छोटं मोठं काम नाही करणार, कारण ऑब्व्हियसली मोठ्या मनाचं हे बाळगतील. पण तुम्ही एक गोष्ट बघा ना, अशी का नाही दिसत एकजुटीची? कारण फोडण्याचं राजकारण आहे ना, हे त्यावेळीपासून सुरू होतं, महाराजांना पाडण्याचं म्हणा किंवा काय. आणि त्याच्याचमुळे तोच एक भाग म्हणून मला असं वाटतं मराठी माणसांची एकजुटी कुठे बाहेर इंडियाच्या बाहेर अशा पद्धतीने दिसत नाही. हां, धर्माचं रक्षण करण्यासाठी एकजुटी आहे, ती मी दुबईमध्ये सुद्धा बघितले की ग्रुपवरती कामाच्या गोष्टीपेक्षा बाकीच्या गोष्टी इतर असतात प्रत्येकाला. पण हे शिकण्यासारखं, विचार करण्यासारखं आहे की ह्यांनी त्याला चलनामध्ये कसं आणून बघा आता. म्हणजे मी थकलो आहे मागापासून <laughs> बघण्यासाठी की कुठेतरी मराठी रेस्टॉरंट दिसेल वगैरे काय. आणि जेवलो आहे आत्ताच, डोसाच खाल्ला आहे, तर पुन्हा खाईन काहीतरी मिसळ वगैरे खायला भेटेल.
काय माहिती, मी शोधलं नाही त्याच्यात का माझ्या नजरेतून चुकलं मला माहिती नाही, पण खरंच ही दुःखाची गोष्ट आहे की का दिसत नाही आहे. का इंग्रजांना मराठी म्हणून गुलाम आवडत नव्हते का, म्हणून त्यांना ते लोक घेऊन नाही गेले कुठे? हां, की जसं आफ्रिकेमध्ये मी बघितलं तर गुजराती दिसतात का, तर गुजराती लोकांना आफ्रिकन लोक घेऊन गेलेले तिकडे काम करण्यासाठी. ओके, इकडे तर बंगाली पण दिसतात आहे, साऊथ इंडियन पण दिसतात आहे, बघा घेऊन गेलं जातं. दुःख वाटतं, दुःख दुःख काय म्हणायचं आता. याच्या पाठीमागचे कारणं माझ्यापेक्षा तुम्ही विद्वान आहात, तुम्हाला जास्त समजले पाहिजे. हे बघा, पूर्ण असं वाटतंय ना सगळं गावातलं, पण ह्याच्यात कुठेतरी असा विचार करतोय मागापासून मराठी कानावर ऐकायला येऊ दे की बाबा हा म्हणेन की मराठी हाय बाबा बरं आहे. बघा, ट्रक ड्रायव्हरपासून टेम्पो ड्रायव्हर असू दे किंवा मोठा BMWचा असू दे, हे त्यांचेच लोक आहेत. त्यांचे म्हणजे कोण, तमिळ आहेत. आणि तुम्ही ह्याच्यावरूनच समजून चला की शाहरुख खानला का मराठी पिक्चरमध्ये येऊन मराठी ॲक्टरबरोबर काम करण्याची हे वाटत नाही. फक्त तो एकच ॲक्टर मराठीमधला आहे, त्यालाच म्हणजे मराठी ॲक्टर त्यालाच फक्त एक बॉलिवूडमध्ये चान्स मिळाला, बाकीच्यांना कोणालाच नाही. नाहीतर तुम्ही शाहरुख खान बघा, शाहरुख खान तमिळच्या डायरेक्टरबरोबर जाऊन तो त्यांची मूवी प्रोड्यूस करतोय आणि त्याचं स्वतःचं पिक्चर बनवतोय. का? कारण तुम्ही हे समजलं पाहिजे, ग्लोबली जेवढं मार्केट मोठं असेल तेवढं पिक्चर बघणारे सुद्धा मोठे असतात ना, कारण तो एक अस्मिता आहे त्यांची. का अस्मिता आहे तर हे की बाबा आम्ही तमिळ आहोत, अशा पद्धतीची अस्मिता आहे. मग तशा पद्धतीची अस्मिता आपल्यामध्ये काय नाही. बघा, मुंबईमध्ये लोक आपण बोललो जातं की फाळकेंनी चित्रपटसृष्टी निर्माता आहेत, पण त्याच्यानंतर मराठी असला कुठला मोठा निर्माता का नाही बनू शकला? कारण या सगळ्या सिच्युएशनमध्ये त्याच्यानंतर जितके बनणारे होते ते बनूच दिले नसतील, असंच काम सुरुवात होतं आणि म्हणूनच कुठलं प्रोत्साहन मिळत नाही. नाहीतर मी तर काय, मी काहीच समजत नाही स्वतःला. बघा हे केस सलून कापायचं बरं, $7 आहे, $8 चीप स्वीट्समध्ये. तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही सिंगापूरमध्ये आहात असं.